तुमचा पहिला प्रश्न आहे, सफरचंदात कोणते जीवनसत्व आढळते? तुमचे ऑप्शन आहे A vitamin C, B vitamin A, C vitamin K, D vitamin B. तुमचे योग्य उत्तर आहे डी व्हिटॅमिन बी. पुढचा प्रश्न आहे, I C C Champions Trophy दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तुमचे ऑप्शन आहे ए भारत, बी पाकिस्तान, सी बांगलादेश, डी श्रीलंका. तुमचे योग्य उत्तर आहे बी पाकिस्तान. पुढचा प्रश्न आहे, हिंदी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहे ए अठरा डिसेंबर, बी सव्वीस ऑगस्ट, सी चौदा सप्टेंबर, डी पंधरा फेब्रुवारी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे सी चौदा सप्टेंबर. पुढचा प्रश्न आहे, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तुमचे ऑप्शन आहे ए सुभाषचंद्र बोस, बी महात्मा गांधी, सी लालबहादूर शास्त्री, डी भगतसिंग. तुमचे योग्य उत्तर आहे सी लालबहादूर शास्त्री. पुढचा प्रश्न आहे, झटपट उंची वाढवण्यासाठी काय खावे? तुमचे ऑप्शन आहे ए सोयाबीन, बी केळी, सी गाजर, डी चणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए सोयाबीन. पुढचा प्रश्न आहे, चिखलात उमलणारे फूल कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहे ए गुलाब, बी सूर्यफूल, सी कमळ, डी चमेली. तुमचे योग्य उत्तर आहे सी कमळ. हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर किती असावे लागते? तुमचे ऑप्शन आहे ए पाचास तीन, बी तीनास दोन, सी तीनास चार, डी दोनास तीन. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या खेळात पिवळ्या कार्डचा वापर केला जातो? तुमचे ऑप्शन आहे A hockey, B kabaddi, C cricket, D football. तुमचे योग्य उत्तर आहे डी फुटबॉल. पुढचा प्रश्न आहे, पेप्सी कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे ऑप्शन आहे A Nepal, B Bharat, C America, D Bangladesh. तुमचे योग्य उत्तर आहे सी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, मानवामध्ये किती प्रकारचे दात असतात? तुमचे ऑप्शन आहे ए दोन, बी तीन, सी चार, डी पाच. तुमचे योग्य उत्तर आहे सी चार. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिल्यांदाच टी व्हीवर बातम्या कोणी वाचल्या होत्या? तुमचे ऑप्शन आहे ए प्रतिभा पुरी, बी अर्चना पुरी, सी रजनी पुरी, डी प्रतिमा पुरी. तुमचे योग्य उत्तर आहे डी प्रतिमा पुरी. पुढचा प्रश्न आहे, कॅल्क्युलेटरचा शोध कोणी लावला होता? तुमचे ऑप्शन आहे A Newton, B Martin Luther, C Martin Cooper, D Pascal. तुमचे योग्य उत्तर आहे डी पास्कल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, यूट्यूबवर पहिला व्हिडिओ कधी अपलोड केला गेला? तुमचे ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार सहा, सी दोन हजार सात, डी दोन हजार पाच.
तुमचे योग्य उत्तर आहे डी दोन हजार पाच. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला धर्म कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहे ए हिंदू, बी मुस्लिम, सी बौद्ध, डी ईसाई. तुमचे योग्य उत्तर आहे डी ईसाई. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहावर चंद्रासारखे खड्डे आहेत? तुमचे ऑप्शन आहे ए मंगल, बी शनी, सी बृहस्पती, डी बुध. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे डी बुध. पुढचा प्रश्न आहे, भारताचे विद्यमान राष्ट्रपती कोण आहे? तुमचे ऑप्शन आहे ए अन्नपूर्णा देवी, बी प्रतिभा पाटील, सी रावनजीत कौर, डी द्रौपदी मुर्मू. तुमचे योग्य उत्तर आहे डी द्रौपदी मुर्मू. पुढचा प्रश्न आहे, अग्रिकल्चर शॉट कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहे ए polo, B hockey, C golf, D cricket. तुमचे योग्य उत्तर आहे डी क्रिकेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील लोक केळीच्या पानावर जेवतात? तुमचे ऑप्शन आहे ए केरळ, बी उडीसा, सी सिक्कीम, डी झारखंड. तुमचे योग्य उत्तर आहे ए केरळ. पुढचा प्रश्न आहे, रॉयल एनफिल्ड कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे ऑप्शन आहे ए Norway, B Bharat, C Japan, D America.
तुमचे योग्य उत्तर आहे बी भारत. पुढचा प्रश्न आहे, बेंबीत तूप घातल्याने कोणता आजार नक्की बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए पोटदुखी, बी पोटसाफ, सी सांधेदुखी, डी धाप घालणे. तुमचे योग्य उत्तर आहे ए पोटदुखी, बी पोटसाफ. पुढचा प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया कोठे स्थित आहे? तुमचे ऑप्शन आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी गुजरात, डी कर्नाटक. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए मुंबई. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.